नमस्कार, मी संचालक संघर्ष कोचिंग क्लासेस, अर्धापूर. तर माझ्या क्लासचा इयत्ता आठवीमधील विद्यार्थी विश्वनाथ कृष्णा लंगडे हा काल लागलेल्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पात्र ठरलेला आहे. त्याला 164 गुण मिळाले. त्यामुळं आमच्या क्लासतर्फे त्याचा आज आपण सत्कार करण्याचं ठरवलं होतं. तर त्याच्यासोबत त्यांच्या पालकांचाही आम्ही सत्कार करणार आहोत. तर आपण सत्कार करू.
टाळ्या वाजवा रे.
तर तिसरी चौथीपासून आहे. त्याचा पाचवीमध्ये सुद्धा एक वेळा स्कॉलरशिपमध्ये हे झालं होतं सिलेक्शन आणि आता आठवीमध्ये सुद्धा त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं दोन्हीही यशाबद्दल त्याचं खूप खूप अभिनंदन आणि अशीच प्रगती करावी ही अपेक्षा.
बस सोचने से कुछ ना होगा, खुद मंजिल पास न आएगी। ये बस सोचने से कुछ ना होगा, खुद मंजिल पास न आएगी। बिन संघर्ष किए तुझको जीत भी रास न आएगी। जो गिरा है वो हारा नहीं, जो उठा नहीं वो हार गया। नाउम्मीदी और आलस ही बड़े बड़ों को मार गया। तो उठो, चलो, आगे बढ़ो। जो भी चाहा है तूने एक दिन तेरा होगा। बस सोचने से कुछ ना होगा, करने से होगा। बस सोचने से कुछ ना होगा, करने से होगा। घुट घुट के जीने से ना होगा, लड़ने से होगा। लड़ने से होगा।